Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण लोकप्रतिनिधींचा आदर्श ठरत असलेले आमदार नितीन पवार जनतेशी थेट संवादामुळे लोकप्रियतेच्या शिखरावर. कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार हे आपल्या लोकाभिमुख, पारदर्शक आणि तत्पर कार्यशैलीमुळे संपूर्ण मतदारसंघात लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचले आहेत. दर आठवड्याच्या शनिवारी आणि रविवारी या दिवशी ते दळवट येथील निवासस्थानी प्रत्यक्ष उपस्थित राहत नागरिकांच्या अडचणी ऐकतात, तर सोमवारी नाशिकमधील कार्यालयात ते दिवसभर जनसेवेत व्यस्त असतात. या थेट संवाद उपक्रमाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभत असून रविवार दिनांक वीस जुलै रोजी दळवट येथे आयोजित जनसंवाद सत्राला सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत हजारो नागरिकांनी उपस्थिती दर्शविली. आपली व्यक्तिगत, शासकीय, सामाजिक प्रश्न घेऊन आलेल्या नागरिकांना आमदार नितीन पवार यांनी संयमपूर्वक ऐकून घेऊन अनेक समस्या जागेवरच संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून मार्गी लावल्या. या उपक्रमाची आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे आमदार पवार यांच्या पत्नी आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ जयश्री पवार यांचाही सक्रिय सहभाग. त्या महिला व नागरिकांचे प्रश्न समजून घेऊन त्यांची सोडवणूक करण्यासाठी पुढाकार घेतात. त्यामुळे महिला वर्गात या उपक्रमाविषयी विशेष समाधान व उत्साह दिसून येतो. नागरिकांच्या या उत्स्फूर्त सहभागातून आमदार नितीन पवार यांच्यावर असलेला विश्वास, आपुलकी आणि कार्यक्षम नेतृत्वाची खात्री दिसून येते. त्यांच्या पारदर्शक व लोकाभिमुख कारभारामुळेच त्यांच्या लोकप्रियतेत दिवसेंदिवस वाढ होत असून ते एक प्रेरणादायी आणि अनुकरणीय लोकप्रतिनिधी म्हणून सर्वत्र ओळखले जात आहेत. राजकारणातील या सकारात्मक भूमिकेमुळे आमदार नितीन पवार यांचे कार्य संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय बनले आहे. जनतेशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या सोडवण्याचा मार्ग इतर लोकप्रतिनिधींसाठीही निश्चितच अनुकरणीय ठरावा, अशी नागरिकांची भावना व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.